येथील डोलामाईट खदान दुर्घटनेत 3 बालकांचा मृत्यू झाल्याच्या घटनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसने वणीचे उपविभागीय अधिकारी यांच्याकडे उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष मोबिन शेख यांच्या नेतृत्वात देण्यात आलेल्या निवेदनात खदान अत्यंत धोकादायक असून त्वरित बंद करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनात म्हटलं आहे की खदान परवानगीच्या शर्तीचे उल्लंघन करून खोल खोदण्यात आली आहे आणि त्यात पावसाचं पाणी साचलेलं असतं, त्यामुळे यापूर्वीही अनेकदा जीवितहानी झाली आहे. निवेदनकर्त्यांच्या मते खदान मालकांनी शासनाच्या नियमांचं उल्लंघन केलं आहे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची गरज आहे. मालकांना नुकसान भरपाई मिळावी अशी ही मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने या प्रकरणी त्वरित कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे.
खदानामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात खोदकाम चालू आहे होता आणि खोदकाम केल्यानंतर हे जागा बुजवण्यात आली नाही. हे जागा आहे शासनाची, तरी येथं वणी शहरातील लोक व वणी शहरातील राहणारे लोक व गावकरी इथे येतात पाहायला का एवढं पाणी, निळा पाणी म्हणून याला म्हटलं जातात का हे पाणी कसं आहे बा, हे पाणी कसं आहे, ते पाणी पाहासाठी येतात. ते पाण्याकरताना ह्या खड्डा खोदून ठेवलं एवढा मोठा, त्याच्याकरतानी येथं गावकरी मला अशी गोष्ट माहीत पडली का गावातले दोन लोक येथं दोन लोकांचे मृत्यू झाले आणि शहरातील तीन 11वी शिकणारे मुलं त्याचे मृत्यू झाले आणि हे घोट्याचे ढिगाळ बाहेर काढून जमा करून ठेवलेले आहे. तरी हे खदान आज नाही तर उद्या चालू होणार आहे. जर हे खदान चालू झाली तर कोणाचे नुकसान होणार? याच्यात नागरिकाचे नुकसान होणार. ती नागरिकाचा कोणाचं नुकसान झालं तर याचे जिम्मेदार प्रशासन राहणार. योग्य रीतीने हे खदान बंद करण्यात यावे, नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आंदोलन करण्यात येईल.